राज्य सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची गरज भासू लागली असून त्यासाठी विविध खात्यांमधील तरतुदी वळवण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा गतिमान झाली आहे. यामध्ये सामाजिक न्याय विभागाचा निधी सलग दुसऱ्यांदा या योजनेकडे वळवल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. योजनेचं राजकीय वजन मोठं असल्याने ती वेळेत अंमलात आणण्यासाठी शासनाची धडपड सुरू आहे. मात्र या योजनेसाठी लागणारा शेकडो कोटींचा निधी नवे स्रोत तयार न करता इतर योजनांकडून आणला जात असल्याचे चित्र आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती, जमाती, अपंग व्यक्ती आणि इतर वंचित घटकांसाठी राबवल्या जाणाऱ्या अनेक योजनांना आधीच निधीअभावी विलंब होत आहे. अशा स्थितीत या विभागाचा निधी पुन्हा लाडकी बहीण योजनेकडे वळवल्याने संबंधित घटकांची अडचण वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे यापूर्वीही विभागाच्या काही तरतुदी या नव्या योजनेसाठी वापरल्या गेल्या आहेत. वित्त विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी राज्याला वार्षिक मोठा आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. सध्या महसूल उत्पन्नावर दबाव असताना नव्या आर्थिक स्रोतांची निर्मिती न झाल्याने निधीची तुटवडा भरून काढण्यासाठी हे स्थानांतरण केली जात आहे. तज्ज्ञांच्या मते अशा पद्धतीने निधी वळवण्यामुळे मूळ कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी कमकुवत होऊ शकते. विरोधी पक्षांनी या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया नोंदवली आहे. त्यांच्या मते सरकार राजकीय लाभाच्या दृष्टीने लाडकी बहीण योजना पुढे ढकलत असले तरी सामाजिक न्यायासारख्या महत्त्वाच्या विभागाचा निधी कमी करणे हे अन्यायकारक आहे. महिलांना मदत मिळावी हा उद्देश योग्य आहे, पण त्यासाठी वंचित समाजाच्या हक्कांच्या तरतुदींना धक्का देणे योग्य नाही, असे मत त्यांनी मांडले. दरम्यान सरकारी सूत्रांचे म्हणणे आहे की ही फक्त तात्पुरती वित्तीय पुनर्रचना आहे आणि संबंधित विभागांच्या योजनांवर या निर्णयाचा विपरीत परिणाम होणार नाही. आगामी अर्थसंकल्पात आवश्यक त्या तरतुदी वाढवून सर्व योजना सुरळीत चालतील, असेही ते स्पष्ट करतात. लाडकी बहीण योजना राज्यातील लाखो महिलांसाठी मोठी दिलासा देणारी ठरू शकते. मात्र तिच्यासाठी निधी उभा करण्याच्या पद्धतीवरून निर्माण झालेलं राजकीय आणि सामाजिक वादळ सरकारला पुढील काही दिवस त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे.